मित्रो नमस्कार. एका बाजूला उबाठा सेना आणि मनसे यांच्या युतीची चर्चा होते, ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची चर्चा होते आणि ही चर्चा जोरदार रंगलेली असताना दुसऱ्या बाजूला मनसेसाठी एक बॅड न्यूज आली. दोन हजार सतरा साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं ज्या एकूण जागा लढवल्या होत्या महानगरपालिकेत, त्या जागांपैकी सात उमेदवार मुंबई महानगरपालिकेत निवडून आले होते. पण दुसऱ्या बाजूला ठाकरेंची shivsena चौऱ्याऐंशी जागांवर अडकली होती, तर भाजपने अचानक मुसंडी मारून ब्याऐंशी जागा पटकावल्या होत्या. आणि मग सत्ता स्थापनेसाठी म्हणजे पालिकेत महापौरपद हस्तगत करण्यासाठी जोरदार रस्सीखेच होणार असं वातावरण निर्माण झालं होतं. सेना चौऱ्याऐंशी, भाजप ब्याऐंशी, congress एकतीस आणि ncp नऊ यांच्या खालोखाल मनसेचे सात नगरसेवक होते आणि त्यामुळं shivsena आणि भाजप या दोन्ही पक्षांचा मनसेच्या त्या सात आकड्यावर डोळा होता. बऱ्याच राजकीय पंडितांना, पत्रकारांना तेव्हा असं वाटत होतं की raj Thackeray हा जो काही सिंगल डिजिट सात आकडा त्यांना मिळालेला असला तरी त्या सिंगल डिजिटमधूनही किंग मेकरची भूमिका बजावू शकतील. सेनेचे काही नेते कृष्णकुंजवर जातील, भाजपचे मुंबई अध्यक्ष त्यावेळेचे आशिष शेलार हे तर तेव्हा वरचेवर राज ठाकरेंच्या भेटीला जायचे. त्यामुळे पालिकेत जागा वाटपावरून युती तुटली आहे सेना भाजपा, तर आता आपला महापौर त्या ठिकाणी बसवून त्या मतभेदाचा वचपा काढायचा या तयारीत आणि मनस्थितीत सेना भाजप अशा दोन्हीकडचे कार्यकर्ते होते. दोन्ही बाजूकडचे सामान्य कार्यकर्ते म्हणजे अगदी गल्लीबोळातला गटप्रमुख असणारा शिवसैनिक ते भाजपचा कार्यकर्ता, हे त्यांच्या त्यांच्या त्या वॉर्डात प्रभागात ईर्ष्येने लढले होते त्या निवडणुकीत. shivsena गाफील होती त्यावेळेला काहीशी. भाजपला दोन हजार चौदा नंतर मोदी लाटेचा बूस्टर डोस मदतीला मिळालेला होता आणि महत्त्वाचं म्हणजे मराठमोळ्या मुंबईची डेमोग्राफी साफ बदलली होती. मराठी माणूस दोन हजार सतराला मुंबईबाहेर विस्थापित होण्याच्या चरमसीमेवर आला होता. उपनगरात सुरू झालेली म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू झालेली रिडेव्हलपमेंटची जी कामं चाळकऱ्यांना आपल्या जागा विकून चांगला पैसा घेऊन मुंबई सोडण्याची लालूच दाखवत होती. बैठ्या किंवा चार मजली चाळीत राहणारे अनेक जण कोटभर रुपये घेऊन वसई विरार किंवा कल्याण डोंबिवलीला शिफ्ट झाले. मुंबईतला मराठी टक्का तेव्हा जो घसरायला लागला होता तो आजवर सावरलेला नाही. या परिस्थितीचा फायदा सरळ सरळ झाला तो भारतीय जनता पक्षाला. मोदींमुळे उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी हा सगळा समाज भाजपकडे वळलेला होताच आणि मराठी माणसांमध्येही असा एक मोठा वर्ग होता आहे जो संघ परिवार आणि भाजपचा कोर वोटर होता, आजही आहे.
या मोठ्या वोट बँकेनं भाजपला दोन हजार बारा साली मिळालेल्या एकतीस जागावरून दोन हजार सतराला थेट ब्याऐंशीवर नेऊन ठेवलं. दोन हजार बाराला मनसेला भाजपच्या खालोखाल सत्तावीस जागा मिळाल्या होत्या. भाजपला एकतीस जागा होत्या आणि मनसेला सत्तावीस होत्या. पण सतराला त्यातल्या वीस गळाल्या आणि सातच आल्या. महापौर पदासाठीच्या त्या रस्सीखेचेमध्ये या सात जागाही तशा महत्त्वाच्या होत्या, पण निव्वळ त्या संभाव्य घोडेबाजाराच्या शंखेनं सुकावलेल्या मनसेच्या वाट्याला अपेक्षाभंग झाला नंतर, कारण उद्धवजी थेट देवेंद्रजींशी बोलले. राज्यात सत्तेत असलेल्या mahayuti नं म्हणजे shivsena भाजप mahayuti होती, मग मुंबई महानगरपालिकेतही एकत्र राहायचं असं ठरलं त्यांचं. पण भाजप थेट सत्तेत सहभागी होणार नव्हता, चौकीदार बनून पालिकेच्या कारभारावर भाजप देखरेख करणार होता. पण पुढे तसं काही घडलेलं दिसलं नाही. शिवसेनेला पुन्हा एकदा म्हणजे पाचव्यांदा मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात ठेवता आली. पुढे सेना आणि भाजप यांच्यातल्या फक्त दोन जागांचा फरक हा दोन्हीकडच्या नेत्यांना खटकत होता, पण भाजप त्याही स्थितीत शांत होता. शिवसेनेनं मात्र आपल्या डोक्यावरची बहुमत नसल्याची जी टांगती तलवार आहे ती मिटवून टाकत मनसेच्या सहा नगरसेवकांना रातोरात फोडलं, आपल्याकडे घेतलं. खोके भरभरून रुपये या सहा नगरसेवकांनी सांगितलेल्या जागी पोचवले गेले होते. शिवसेनेनं आपल्या नगरसेवकांना लाच दिल्याची तक्रार मनसेनं कोकण विभागीय आयुक्त आणि ए सी बीकडेही केली होती. या नगरसेवकांवर पक्षांतर विरोधी कायदा आणण्याचा मनसेनं प्रयत्न करून पाहिला, मात्र शिवसेनेनं कायदेशीर पद्धतीने हे पक्षांतर घडवून आणलं होतं. टू थर्ड मेजॉरिटी जी असते ते सगळं तसं झालं होतं आणि त्यावेळेला पत्रकारांनी उबाठानं छेडलं होतं तेव्हा या सगळ्या गोष्टींवर. त्या उद्धवजी म्हणाले होते की सर्व औपचारिकता पूर्ण झाल्या असून मनसेचे सहा नगरसेवक आता कायदेशीररित्या शिवसेनेचे नगरसेवक आहेत. दोन तृतीयांश नगरसेवकांनी मनसेतून पक्षांतर केलेलं आहे, त्यामुळे हे प्रवेश कायदेशीर असल्याचं कायदेतज्ञांचं म्हणणं होतं. पुढे या पक्षांतराच्या चर्चा थांबल्या आणि कायदेशीर लढाईसुद्धा थांबली. ते सहा नगरसेवक सेनेत गेले, पण एक नगरसेवक संजय तुरडे हा काही पक्ष सोडून गेला नव्हता. मनसेचा एकमेव आमदार म्हणून राजू पाटील यांचं जेवढं कौतुक व्हायचं ना, तेवढंच या संजय भाईचं कौतुक मनसेत होत असायचं. पण आता जेव्हा मनसे फोडणारे आणि त्या फोडाफोडीचं शल्य उरात घेऊन वावरणारे हे दोन्ही दोन्ही तीरावरचे जे काही लोक होते ते एकत्र येणार एकत्र येणार अशा बातम्या यायला लागल्या. त्यानंतर संजय तुरडे यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि काल म्हणजे नऊ तारखेला ठाण्यात एका भव्य सोहळ्यात पक्षप्रवेशही त्यांचा आटोपलेला आहे.
सत्तेत असणाऱ्या पक्षांकडून त्यांच्या कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात निधी वाटला जातोय, भाजपकडूनही आणि शिंदेच्या शिवसेनेकडूनही. राष्ट्रवादी congress पक्ष तर सगळ्या तिजोरीच्या चाव्या हातात घेऊन बसलेला आहे आणि आपल्या पक्षाचं राजकीय तारू हे दोलायमान अवस्थेत असल्यानं संजय तुर्डे यांनी जसा इतरांना निधी मिळतो, निधी मिळाल्यावर प्रभागातली कामं होतात आणि असं वाटणारे, प्रामाणिकपणे वाटणारे जवळपास पन्नास साठ माजी नगरसेवक हे शिंदेच्या शिवसेनेत आलेले आहेत. ते बघून संजय तुर्डेंनाही वाटलं असणार, चला आपणही जाऊ. आता हे असं वाटणारे म्हणजे मी त्यांना प्रामाणिकपणे त्यांची ही मनोभावना आहे असं मुद्दाम सांगतो इथे तुम्हाला, प्रभागातल्या लोकांची कामं व्हायला पाहिजेत, आपल्याला काही नकोय असं बोलणारे, असं वाटणारे जवळपास पन्नास साठ माजी नगरसेवक हे शिंदेच्या सेनेत आलेले आहेत. या सगळ्यांना पुढच्या तीन महिन्यात जोमानं काम करून आगामी निवडणुका जिंकण्याचे वेध लागलेले आहेत. त्यामुळे उबाठा आणि मनसे युतीच्या किंवा ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या ज्या काही बातम्या येत आहेत त्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवर संजय तुर्डे हा मनसेचा एकमेव लोकनियुक्त, जनतेनं निवडून पाठवलेला लोकप्रतिनिधी, तो सुद्धा मनसे सोडून गेला. या घटनेला फारसे वेगळे असे राजकीय कंगोरे वगैरे नाही आहेत. एक रुटीन प्रॅक्टिस म्हणा किंवा येतो होना इथावालं प्रकरण आहे. मनसेची पाटी तर आता साफ कोरी झाली, आता काय होणार अशा आविर्भावात काही लोक तुम्हाला वावरताना दिसतील, पण त्या नौटंकीचा कुठलाही उलटसुलट परिणाम हा आगामी निवडणुकांवर पडणार नाही. कारण महानगरपालिकेच्या निवडणुका या गल्लीबोळातल्या मतदारांच्या भरवशावर लढवल्या जातात. जिथं ज्याचा जास्त होल्ड तिथं तो परिणामकारक असतो. हजार बाराशे मतांच्या फरकानं निवडणूक जिंकली किंवा हरली असे निर्णय येतात. तेव्हा शिंदेकडे गेलेल्या प्रत्येकानं जर पुढच्या तीन महिन्यात आपला बेस पक्का केला तर पन्नास प्लस जागांची बेगमी एकनाथ शिंदेची सेना करणार हे निश्चित दिसतं. आणि त्या पन्नास जागांमध्ये एक संजय तुर्डेही असतील, हाच काय तो आजच्या पक्षप्रवेशाचा मतितार्थ आहे. मित्रो, मी जवळपास एक वर्ष आधी, एक दीड वर्ष आधी एक भाकीत केलं होतं की असंख्य माजी नगरसेवक आणि पदाधिकारी कुंपणावर बसलेल्या सरड्याच्या भूमिकेत आहेत. त्यांना त्यांच्या उडीची वेळ लक्षात आली की ते उडी मारणार. तशा उड्या आता दिसायला सुरुवात झाली आहे. लवकरच एक सुस्पष्ट चित्र आपल्या नजरेसमोर असेल अशी मला तरी आशा वाटते. तुम्हाला एकंदर काय वाटतंय कमेंट्स करून कळवायला विसरू नका. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.